पलटी कुमार या आपल्या नावाला जागत नितीश कुमार पुन्हा एकदा आपली भूमिका बदलतील का, असा प्रश्न सध्या विचारला जातोय. नितीश कुमार महागठबंधनमधून बाहेर पडून मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देतील अशी सध्या चर्चा सुरू आहे. महागठबंधनमधून बाहेर पडून ते पुन्हा भाजपसोबत सरकार स्थापन करत पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील अशी शक्यता आहे. असं झालं तर आपल्या राजकीय जीवनात ते नवव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. त्यामुळे त्यांच्या या निर्णयाचं कोणालाही आश्चर्य होणार नाहीये. पण चर्चा होतीये ती म्हणजे नितीश कुमारांनी आतापर्यंत किती वेळा पलटी मारली आहे याचीच. आजच्या व्हिडिओतून आपण नितीश कुमारांचा पलटी मारण्याच्या इतिहासाबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Nitish कुमारांनी पहिल्यांदा पलटी मारली ती 1994मध्ये. त्याआधी 20 वर्षापूर्वी 1974मध्ये देशातील सर्वच विरोधी पक्ष इंदिरा गांधी यांच्या विरोधात जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वात एकवटले होते. त्यावेळी नितीश कुमार जयप्रकाश नारायण यांच्या प्रेरणेतून जेपी आंदोलनाशी जोडले गेले होते. इथेच त्यांची ओळख ज्येष्ठ समाजवादी नेते जॉर्ज फर्नांडिस आणि नितीश कुमार यांची जोडी जमली होती. जॉर्ज फर्नांडिस राष्ट्रीय राजकारणात सक्रिय होते, तर नितीश कुमार राज्याच्या राजकारणात लालू प्रसाद यादव यांच्यासोबत होते. नितीश आणि लालूंची मैत्री सर्वश्रुत होती. नितीश लालूंना बडे भैया म्हणायचे. 1990मध्ये नितीश यांनी लालूंना मुख्यमंत्री होण्यासाठी मोलाची मदत केली होती. मात्र 1994 साली लालू यांच्या जनता दलावरील नियंत्रणाविरोधात बंड पुकारलं आणि जॉर्ज फर्नांडिस यांच्याशी युती करत समता पक्षाची स्थापना केली. समता पक्षाची स्थापना झाल्यानंतर 1995मध्ये नितीश यांनी लालूंच्या विरोधात बिहार विधानसभा निवडणूक लढवली, पण त्यांचा पराभव झाला. तेव्हा त्यांनी राजकीय आधार शोधायला सुरुवात केली. त्यांचा शोध संपला बिहारमध्ये कमकुवत समजल्या जाणाऱ्या भाजपशी युती करून. 1996 साली भाजपशी युती केली. त्यानंतर नितीश कुमार NDA सरकारमध्ये रेल्वे मंत्री झाले. पुढे 2003मध्ये शरद यादव यांच्या नेतृत्वातील जनता दल आणि नितीश कुमार यांच्या नेतृत्वातील समता पक्ष यांनी एकत्रित येत जनता दल युनायटेडची स्थापना केली. 2013 पर्यंत नितीश कुमार यांच्या JDU पक्ष आणि भाजपची बिहारमध्ये युती होती. पण भाजपनं 2013 साली गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून घोषित केलं. तेव्हा मोदींची प्रतिमा आणि पार्श्वभूमी याबद्दल आक्षेप घेत नितीश कुमारांनी 2013मध्ये भाजपशी युती तोडली. ही होती त्यांची दुसरी पलटी. त्यानंतर त्यांनी तिसरी पलटी मारली महागठबंधन तोडून. 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी भाजपशी फारकत घेतल्यानंतर त्यांनी लालू प्रसाद यादव यांच्या RJD, Congress आणि इतर काही छोट्या पक्षांशी हातमिळवणी करत महागठबंधनची स्थापना केली. 2015च्या राज्य विधानसभेच्या निवडणुकीत या महाआघाडीला 178 जागा मिळाल्या आणि नितीश कुमार पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले आणि लालूंचा मुलगा तेजस्वी यादव उपमुख्यमंत्री. 20 महिने हे सरकार चांगलं चाललं, मात्र नंतर त्यांच्यात खटके उडायला सुरुवात झाली. पण 2017मध्ये CBIनं लालूंच्या घरावर रेड मारली तेव्हा मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांचं नाव समोर आलं.
हे कारण देऊन नितीश कुमार महागठबंधनमधून बाहेर पडले आणि त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. मात्र भाजपच्या पाठिंब्यानं 24 तासापेक्षा कमी वेळात नितीश कुमार पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी परतले. भाजपसोबतची ही युती जवळपास 5 वर्ष टिकली. या दरम्यान 2020 मध्ये बिहारमध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्या. यात भाजप जेडीयू युतीला बहुमत मिळालं. या निवडणुकीत मात्र जेडीयूची ताकद प्रचंड कमी झाली. 2020च्या विधानसभा निवडणुकीत भाजपला 74 जागा मिळाल्या होत्या, तर जेडीयूला 43. तरी देखील भाजपनं मुख्यमंत्रीपदी नितीश कुमार यांना कायम ठेवलं. नितीश यांना मुख्यमंत्रीपद देण्याबाबत आणि समान मंत्रिपदाच्या वाटपावरून भाजपच्या नेत्यांमध्ये नाराजी दिसली. त्यानंतर पुढे दोन्ही पक्षातील नेत्यांमध्ये खटके उडत राहिले. दोन्ही पक्षाचे नेते एकमेकांचा अपमान करण्याची कोणतीही संधी सोडत नसल्याचं दिसून आलं. लोकसंख्या नियंत्रणाचा प्रस्ताव, जातनिहाय जनगणना, बिहारला विशेष राज्याचा दर्जा देण्याची मागणी यासह अनेक मुद्द्यांवर भाजप आणि जेडीयूची मतं वेगवेगळी होती. त्यात भाजप जेडीयूला कमजोर करत असल्याचा आरोप देखील होत होता. तेव्हा नितीश कुमार यांनी भाजपची साथ सोडत चौथ्यांदा पलटी मारली. 2022 मध्ये भाजपशी युती तोडल्याच्या काही तासात त्यांनी पुन्हा लालू प्रसाद यादव यांच्या आरजेडी, काँग्रेस आणि डाव्या पक्षासोबत आघाडी केली आणि मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. लालूंचे पुत्र तेजस्वी यादव पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाले. पण यावेळी भाजपप्रमाणेच आरजेडी देखील नितीश कुमार आणि जेडीयू पक्षावर दबाव ठेवून होते. जेडीयूचा एक गट आरजेडीमध्ये जाण्यासाठी इच्छुक होता, तर दुसरा भाजपमध्ये जाईल अशी चर्चा सुरू होती. याच कारणामुळे मागच्या महिन्यात जेडीयूचे अध्यक्ष लल्लन सिंग यांचं अध्यक्षपद काढून घेण्यात आलं होतं आणि नितीश कुमार स्वतः पक्षाचे अध्यक्ष झाले होते. याचं मुख्य कारण म्हणजे लल्लन सिंग पार्टी फोडून आरजेडी सोबत जातील अशी शक्यता होती. त्यानंतर सरकारमध्ये सगळं काही अलबेल नसल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. पण नितीश कुमार पुन्हा एकदा पलटी मारतील अशा चर्चा वाढल्या त्या म्हणजे भारत सरकारनं बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न देण्याची घोषणा केल्यानंतर. 23 जानेवारीला कर्पुरी ठाकूर यांच्या जन्मशताब्दीच्या पूर्वसंध्येला भारत सरकारनं त्यांना भारतरत्न जाहीर केला. कर्पुरी ठाकूर हे नितीश कुमार यांचे राजकीय गुरु मानले जातात. त्यांना भारतरत्न देण्याची घोषणा करून भाजपनं ओबीसी प्रवर्गाला साथ घातलीच, शिवाय नितीश कुमारांना फ्रंटफूटवर खेळण्यासाठी पिच देखील तयार केली. या घोषणेनंतर नितीश कुमारांनी केंद्र सरकारचं कौतुक केलं आणि काँग्रेसवर टीका केली. कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न मिळावा यासाठी मी 2007 पासून आतापर्यंत प्रयत्न करत होतो. तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, त्यांनी कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न दिला नाही, पण भाजप सरकारनं कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न दिला, त्यामुळे त्यांचं कौतुक करतो असं नितीश कुमार म्हणाले होते. याच कार्यक्रमातून त्यांनी परिवारवादावर देखील भाष्य केलं. त्यांनी कुणाचाही उल्लेख केला नसला तरी त्यांच्या बोलण्याचा रोख लालू प्रसाद यादव यांच्या परिवाराकडेच होता. या कार्यक्रमातून नितीश कुमार यांनी काँग्रेस आणि आरजेडी दोन्ही पक्षांना टार्गेट केल्याचं दिसून आलं. याच राजकीय नाट्याचा दुसरा आणि तिसरा अंक 25 जानेवारीला घडला. 25 जानेवारीच्या सकाळी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी कॅबिनेट बैठक बोलावली होती. ही बैठक नियोजित होती. या बैठकीत एकूण 3 प्रस्ताव मंजूर झाले. ही बैठक अवघ्या 15 मिनिटात उरकली. या बैठकीनंतर पत्रकार परिषद घेतली जाणार होती, पण ती घेतली गेली नाही. शिवाय कोणत्याही नेत्यानं मीडियाला बाईट देखील दिला नाही.
महत्त्वाचं म्हणजे या बैठकीत उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव एक शब्द देखील बोलले नाहीत. एरवी मजा मस्करी करणाऱ्या नेत्यांच्या चेहऱ्यावर देखील तणाव पाहायला मिळाला. त्यामुळे ही बैठक आरजेडी जेडीयू सरकारची शेवटची कॅबिनेट बैठक असल्याच्या देखील चर्चा सुरू झाल्या. या बैठकीनंतर काही मिनिटातच आरजेडीचे प्रमुख लालू प्रसाद यादव यांच्या कन्या रोहिणी आचार्य यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून एका पाठोपाठ एक 3 पोस्ट केल्या होत्या. या पोस्टनंतर बिहारमध्ये सर्व काही एकदम ओके नसल्याचं समोर आलं. रोहिणी आचार्य यांनी एक्स अकाउंटवरून केलेल्या 3 पोस्टमधून नितीश कुमारांवर अप्रत्यक्ष निशाणा साधला होता. समाजवादी असल्याचा दावा करणारे जशी हवा बदलते तशी विचारधारा बदलतात असं त्यांनी आपल्या पहिल्या पोस्टमध्ये लिहिलं होतं. तर दुसऱ्या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं होतं, जर आपल्याला कुणी योग्य भेटलं नाही तर त्याबद्दल वाईट वाटून घेण्यात काही अर्थ नाहीये. जर नियतीत खोट असेल तर नशिबात असलेल्या गोष्टी कुणीही चुकवू शकत नाही. रोहिणी आचार्य यांनी आपल्या तिसऱ्या पोस्टमध्ये म्हटलं होतं की बऱ्याचदा लोकांना आपले दोष दिसत नाहीत, मात्र हे बेशरम लोक दुसऱ्यांवर आरोप करत राहतात. रोहिणी आचार्य यांच्या पोस्टनंतर आरजेडी आणि जेडीयूमध्ये सर्व काही आलबेल नसल्याचं समोर आलं. दुसरीकडे राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा 30 जानेवारीला बिहारमध्ये प्रवेश करणार आहे. सुरुवातीला या यात्रेत नितीश कुमारही सहभागी होणार होते, पण त्याऐवजी नितीश कुमार 30 जानेवारीला पटना येथील एका कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. हा कार्यक्रम नियोजित असल्यामुळं आपण राहुल गांधींच्या पदयात्रेत सहभागी होणार नाही असं नितीश कुमारांकडून सांगण्यात आलंय. तेव्हा देखील नितीश कुमार लवकरच इंडिया आघाडीतून बाहेर पडतील असं सर्वांचं म्हणणं होतं. महत्त्वाचं म्हणजे भाजप खासदार सुशील कुमार मोदी यांनी देखील नितीश कुमारांना एनडीएमध्ये घेण्यात सकारात्मक प्रतिसाद दिला होता. जर केंद्रीय नेतृत्वाला नितीश कुमार एनडीएमध्ये यावेत असं वाटत असेल तर राज्य युनिट देखील हा निर्णय मान्य करेल असं सुशील कुमार मोदींनी म्हटलं होतं. याशिवाय त्यांनी नितीश कुमारांनी परिवाराबद्दल केलेल्या विधानाचं देखील कौतुक केलं. तेव्हाच नितीश कुमार त्यांच्या जीवनातील पाचवी पलटी मारतील असं बोललं जात होतं. नितीश कुमार यांच्या एवढ्या वेळा भूमिका बदलण्याच्या निर्णयामुळे ते बिहारमध्ये पलटूराम किंवा पलटीकुमार म्हणून प्रसिद्ध झालेले आहेत. नितीश कुमार यांच्या पलटीकुमार होण्याच्या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.